हॅलो, श्री स्वामी समर्थ. जसं की तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे की सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवार या दिवशी हरतालिके haratalika tritiya हे व्रत आपल्याला करायचं आहे. सर्वजण माझे व्हिडिओ बघून छान असा प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद सगळ्याला. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. उपवास कसा करायचा आणि पूजा मांडणी कशी करायची आहे, तर आज आपण पाहणार आहोत मुहूर्त कोणता राहणार आहे, कोणत्या मुहूर्तात आपल्याला पूजा करायची आहे आणि कोणत्या मुहूर्तात करायची नाही, आणि साडीचा कलर कोणता राहणार आहे आणि उद्यापन कसं करायचं आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला तर मग पाहूया शुभ मुहूर्त कोणता आहे. तर तृतीय तिथी म्हणजेच आपला हरतालिकेचा तृतीय तिथीचा मुहूर्त राहणार आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी एक वाजून चोपन्न मिनिटापर्यंत हा मुहूर्त राहणार आहे. तर आपण उदय तिथीनुसार सण साजरे करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून छप्पन मिनिटापासून सकाळी ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाच वाजून छप्पन मिनिटाच्या नंतर आठ वाजून एकतीस मिनिटाच्या आत तुम्ही कधीही पूजा करू शकता. जर कोणत्या ताईला शक्य नसेल तर तुम्ही बाराच्या नंतर पूजा करू शकता. फक्त कोणत्या काळात आपल्याला पूजा करायची नाही, तर राहू काळ आहे दुपारी तीन वाजून साडेचार मिनिटापर्यंत राहू काळ राहणार आहे. तर आपल्याला तीन ते साडेचारपर्यंत आपल्याला पूजा करायची नाही, म्हणजेच आपल्याला एक दीड तास आपल्याला पूजा करायची नाही. त्याच्यानंतर तुम्ही प्रदोष काळात सायंकाळी जर तुम्हाला शक्य नसेल सकाळी करणं तर तुम्ही सायंकाळी प्रदोष काळात पूजा करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटाच्या नंतर ब्रह्ममुहूर्तामध्ये आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत करू शकता. जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुमची पूजा सहाच्या साडेसहाच्या दरम्यान झाली तर चांगलंच आहे. जर नाही झाली, काही ताईंना अडचण असली तर तुम्ही सायंकाळी किंवा दुपारी बाराच्या आत पूजा केलं तरी चालते. फक्त तुम्ही तीन ते साडेचारपर्यंत पूजा करायची नाही. तर जाणून घेऊया आपल्याला साडीचा कलर. तर सगळ्याच साड्या खूप चांगल्या असतात, आपल्या सौभाग्याचं प्रतीक असतात, त्याच साड्या आपल्याला घालायच्या असतात आणि काळा आणि निळा पांढरा हे कलर तुम्ही आवर्जून घालायचं नाही. आपल्याला ते कलर घालायचेच नाहीत, कारण की काळा कलर हा निगेटिव्हिटीचं प्रतीक असतं, म्हणून आपल्याला काळा कलर इथं घालायचा नाही. काळा कलर आपण घालत असतो फक्त शनिदेवाची सेवा करत असताना घालत असतो. पांढरा कलर आपण घालत असतो महादेवाची आराधना करत असताना, म्हणून पांढरा कलर आपण महादेवाच्या सेवेमध्ये घालत असतो. या महादेवाच्या सेवेबरोबरच माता पार्वतीची सेवा आपण करणार आहोत, म्हणून त्या दिवशी आपण पांढरा कलर घालायचा नाही आणि निळा कलर घालायचा नाही. बाकी तुम्ही लाल, हिरवा, तुम्ही कोणताही तुमच्या मनाप्रमाणे पिवळा, गुलाबी घालू शकता. आणि जर शक्य असेल तर तुम्ही राशीप्रमाणे पण कलर घालू शकता. आता भरपूर असे व्हिडिओ आलेले आहेत, राशीप्रमाणे तुम्ही कलर साड्या कोणत्या घालू शकता ते पण आहेत. मी तुम्हाला इथं एक फोटो लावून देईन कोणता कलर घालायचा आहे आपल्या राशीनुसार. तर आपण साड्याचे कलर तर पाहलो पाहि पाहिलेच आहे. तर आता पाहूया आपण उद्यापन, म्हणजेच आपल्याला या पूजेची मांडणीचे उद्यापन कसं करायचं आहे. तर तुम्ही सुहासिनी बोलून आणायच्या, पाच सुहासिनी बोलून आणून त्यांची फळाने किंवा धान्याने ओटी भरून त्यांना गोड असा नैवेद्य आपण प्रसादामध्ये गोड काही बनवून तुम्ही सायंकाळी पूजा केल्याच्या नंतर त्या सुहासिनींना तुम्ही हळद कुंकू लावून त्यांची ओटी भरून आपण सौभाग्याचं प्रतीक म्हणून एक एक भेट अशी देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला सकाळी गणपती बाप्पा येणार असल्यामुळे आपल्याला ही पूजा काढायची असते. तर पूजा काढत असताना आपल्या पूजेमधलं सामान, फुलं आणि पाने तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. जसं की आपल्या निसर्गाला हानी होणार नाही त्याची काळजी घेऊन तुम्ही ते सामान तुम्ही छान अशा ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या कुंडीत ते आपलं त्याचा ख खात खाद म्हणून तुम्ही उपयोग करून तुमच्या झाडाच्या कुंडीच्या तिथं टाकू शकता. आणि वा वाळूचं बोलायचं गेलं तर वाळू ही आपल्याला दरवर्षी आपल्याला तीच जर तुम्हाला सेवेत घ्यायची असेल तर तुम्ही ते वाळी स्वच्छ धुवून उन्हात वाळून घालून एका पन्नीत तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आणि नेक्स्ट टाईम ना जेव्हा हरतालिका पुढच्या वर्षी येईल त्या टायमाला तुम्ही तेच वाळू घेऊन स्वच्छ धुवून आणि त्याच वाळूची तुम्ही सेवा करू शकता. जर तुम्हाला दरवर्षी वाळू भेटणं शक्य असेल तर तुम ते तुम्ही वाळूचं पण छान असं वाहत्या पाण्यामध्येच तुम्ही विसर्जन करून द्यायचं आहे. विसर्जन केलं तर अतिउत्तम आहे. जर कोणाला तुम्हाला विसर्जन करणं तुम्हाला शक्य नाही आणि तुम्हाला जर असं वाटेल की दरवर्षी आपल्याला वाळू भेटणं शक्य नाही तर तुम्ही त्याच्यातलीच थोडीशीच वाळू नदीच्या तुम्ही तलावात नेऊन टाकू शकता आणि बाकीची जे वाळू असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि बाकीचे पूर्ण सामान प्रसाद वगैरे फळं वगैरे आहे तर तुम्ही घरामध्ये खायला घेऊ शकता. आणि दिव्यातल्या जे वाती वगैरे आहेत तुम्ही तुम्ही वाती पण तुम्ही अशा आपल्या कुंडीच्या मातीच्या तिथं टाकू शकता. अशा प्रकारे आपल्या सर्व सामानाचं छान असं निर्माल्यात टाकून घ्यायचं आहे. अशी आपली साधी सोपी तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ देण्याचा मी आपल्या सेवेतून प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आणि माझी माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आपल्या व्हिडिओचा इथंच शेवट घेते. बाय बाय सगळ्यांना. उद्याचा हरतालिकेचा दिवस तुम्हाला सर्व भक्तांना, स्वामी भक्तांना छान असा गोड असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. बाय बाय सगळ्यांना.